नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आंबिवली अटाळी येथे आदिवासी महासंघ आंबिवली तर्फे दरवर्षीप्रमाणे भव्य स्वरूपात जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने आदिवासी समाजातील क्रांतिकारक बिरसा मुंडा आणि राघोजी भांगरे या महापुरुषांना आदिवासी बांधवांनी अभिवादन केले.
आदिवासी महासंघाचे अध्यक्ष गोरख जाधव यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या या सोहळ्यात 10वी 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या समाजातील विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. तर शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या आदिवासी समाजातील मान्यवरांचा विशेष सन्मान करून गौरवण्यात आले. याप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, प्रभाकर भोईर, रमेश जाधव, विजय सुपे, संतोष केणे, अण्णा भामरे तसेच आदिवासी समाजातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवासी महासंघाचे अध्यक्ष गोरख जाधव यांनी कार्यक्रमाची माहिती देताना सांगितले, आदिवासी महासंघ अटाळी आंबिवली गेल्या 8 वर्ष आदिवासी दिन या ठिकाणी साजरा करत आहोत. या मिरवणुकीमध्ये आमचे अटाळी या गावातील ग्रामस्थ मंडळ, सर्व सहकारी यांची या कार्यक्रमासाठी मला मदत होते. सर्वांच्या मदतीने मी हा कार्यक्रम योग्यरित्या करतो. तसेच कार्यक्रमामध्ये 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार होतो. समाजात काही आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष असे केलेल्या व्यक्ती जे असतील त्यांचा देखील गुणगौरव येथे आम्ही राबवतो. त्याप्रमाणे अटाळी आंबिवली ग्रामस्थ कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवतात. अशा प्रकारे मान्यवरांच्या उपस्थितीत आदिवासी दिन उत्साहात साजरा केला जातो.
आदिवासी दिवस आज साजरा होत आहे.
मी एकच सांगू इच्छितो, आदिवासी महासंघ अटाळी आंबिवली गेले 8 वर्ष आदिवासी दिन इथे साजरा करतो. या मिरवणुकीमध्ये आमचे अटाळी गावातील ग्रामस्थ मंडळ तसेच माझे सहकारी प्रभाकर भोईर असतील, रमेश जाधव असतील, विजय सुपे असतील, संतोष चेरे असतील, सर्वच माझे सहकारी अण्णा बांबळे असतील, यांचं विजय कचरे, सर्वांची मला या कार्यक्रमासाठी मदत होते. आणि या सर्वांच्या ग्रामस्थांच्या आणि माझ्या परिवारात जे माझे काही मित्र परिवार आहे यांच्या वतीने मी यांच्या सर्वांच्या मदतीने मी हा कार्यक्रम योग्यरित्या करतो. तसेच या कार्यक्रमामध्ये 10वी 12वी विद्यार्थी गुणगौरव सत्कार होतो. तसेच काही जे विशेष पुरस्कार असतात, जे बाल ट्रॅकर असतात आमच्या समाजातील किंवा काहीतरी विशेष त्यांनी केलेलं असतं समाजात किंवा राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती, तर त्यांचा देखील गुणगौरव इथे आम्ही राबवतो. तसेच या आदिवासी दिनानिमित्त माझ्या अटाळी आंबिवली भागातील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या या मिरवणुकीत शोभा वाढवतात.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.